Brought to you by Tecno Camon 30 series.
शनिवारी मध्यरात्री पुण्यातील कल्याणी नगरमध्ये एक अपघात झाला. त्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला. वातावरण चांगलंच तापलेलं असताना पोलिसांच्या कारवाईमध्ये अनेक ट्विस्ट येत गेले. अगरवाल यांच्या ड्रायव्हरने अपघातानंतर एक धक्कादायक खुलासा केला. ही केस अंगावर घे, अपघात तुझ्याकडून झालाय असं सांग, तुला मोठं बक्षीस देतो असं अगरवाल यांच्याकडून त्यांच्या ड्रायव्हरला सांगण्यात आलं होतं, असा खुलासा त्यांच्या ड्रायव्हरने केला. तर ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याप्रकरणी ससून रुग्णालयातील 2 डॉक्टर आणि एका शिपायालाही अटक करण्यात आली. तर या प्रकरणात सखोल कारवाई करत असताना पोलिसांना अल्पवयीन मुलाचे आजोबा म्हणजे surendra kumar agarwal यांच्यावर आधीच केस असल्याचं समोर आलं. तर आपला मुलगा पार्टीत दारू पिणार आहे हे माहीत असून सुद्धा वडिलांना त्याला गाडीची चाबी दिली, त्याला गाडी चालवायची परवानगी दिली असा अल्पवयीन मुलाने खुलासा केल्यानंतर अल्पवयीन मुलाचे वडील म्हणजे vishal agrawal यांनाही अटक करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणावर आज कोर्टात सुनावणी झाली. या सुनावणीत नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया काविरे आणि आपण पाहत आहात Mumbai Tak. पोर्शे कार अपघात प्रकरणी surendra kumar agarwal आणि vishal agrawal यांना आज कोर्टात सुनावणीसाठी हजर करण्यात आलं होतं. ड्रायव्हरचं अपहरण, मुलाचा गुन्हा स्वतःवर घ्यावा आणि तसं न केल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी कोर्टामध्ये आज सुनावणी झाली. आजोबा सुरेंद्र कुमार आणि vishal agrawal अटकेत होते. कोर्टामध्ये दोन्ही पक्षांच्या बाजूने जोरदार युक्तिवाद झाला. सरकारी वकील आणि बचाव पक्षाचे वकील यांच्यामध्ये खडाजंगी झाली. दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्टानं आरोपी सुरेंद्र कुमार आणि vishal agrawal यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दोघेही आता 31 मे पर्यंत पोलीस कोठडीत असणार आहेत. तर ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याप्रकरणी कोर्टानं डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना 30 मे पर्यंत कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी बचाव पक्षाचे वकील प्रशांत पाटील नेमकं काय म्हणाले पाहूयात. 3 वेगवेगळ्या FIR या एकाच केसमध्ये झाल्या आहेत. CCTV कॅमेरासोबत छेडछाड झाली आहे की नाही हे त्यांना बघायचं आहे. अग्रवाल यांच्या घरातील CCTV ताब्यात घेतले आहेत. त्यात अजून सर्च करण्यासारखं काही नाही. ड्रायव्हरने त्यांच्या पत्नीसह घरी येत आमचे मॉब लिंचिंग होईल असं सांगितलं. यासाठी तो घरी आला. नंतर फक्त त्याची बाईक घेण्यासाठी अगरवाल त्यांच्या घरी आला होता असं बचाव पक्षाचे वकील प्रशांत पाटील यांच्याकडून सांगण्यात आलं. तर या युक्तिवादावेळी सरकारी वकील काय म्हणाले पाहूयात. अपघाताची घटना वेगळी आहे. आम्हाला या प्रकरणाचा जॉईंट तपास करायचा आहे. मोबाईल तपास सुरू आहे. या सगळ्यांची पोलीस कोठडी गरजेची आहे, कारण उर्वरित प्रकरणात आणखी लोक सहभागी असल्याचं आम्हाला संशय आहे. त्यासाठी चौकशी करणं आवश्यक आहे. तर surendra kumar agarwal या प्रकरणी काय म्हणाले तेही पाहूयात. दुर्दैवी अपघात झाला. मला दुसऱ्या दिवशी सकाळी याबाबत समजलं. त्यावेळी मी तात्काळ ड्रायव्हरला घेऊन गेलो. त्याच्यासोबतच 2 मिनिट बोलणं झालं. त्यानंतर मी त्याला घरच्यांना फोन कर असं सांगितलं. आम्ही एक प्रतिष्ठित कुटुंब आहोत. हा प्रेशर आता आम्हाला सहन होत नाहीये. तर या प्रकरणात सरकारी वकील पुढे काय म्हणाले तेही पाहूयात.
सुरेंद्र कुमार आणि vishal agrawal या दोघांची 7 दिवसांची पोलीस कोठडी हवी आहे. ड्रायव्हरचा फोन या दोघांनी काढून घेतलाय, जो अद्याप पोलिसांना दिलेला नाही. तो मोबाईल हस्तगत करण्यासाठी दोघांचाही तपास एकत्र करणं गरजेचं आहे. या गुन्ह्यात आणखी कोणी मदत केली आहे का, याच्या सखोल तपासासाठी 7 दिवसांची पोलीस कोठडी मिळावी. अशा प्रकारे आज सुनावणी दरम्यान कोर्टात युक्तिवाद झाला. आता पुढे हे प्रकरण कसं वळण घेईल हे तर वेळच सांगेल. मात्र तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Mumbai तकला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.